नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण यशची धम्मदीक्षा ह्या विषयी आपण पाहणार आहोत. वाराणसी नगरामध्ये एक यश नावाचा एक राजपुत्र राहत होता. तो तरुण अत्यंत देखणा होता. यश आपल्या आईवडिलांचा फार आवडता मुलगा होता. त्याच्याजवळ विपुल संपत्ती आणि मोठा लवाजमा असून त्याचे अंतःपुरही फार मोठे होते. तो आपला सर्व वेळ नृत्य, मद्यपान आणि विलासात घालवीत असे. प्रत्येक ऋतूमध्ये निवास करण्यासाठी वेगवेगळे तीन महाल त्याच्यासाठी बांधलेले होते. उन्हाळा, पावसाळा व हिवाळा या तीन ऋतूत तो त्या त्या ऋतूतील हवामानाप्रमाणे उपयुक्त अशा महालात राहत असे. एकदा यश पावसाळ्यातील महालामध्ये निवास करीत असता रात्रीच्या वेळी स्त्री वाद्यवृंदांनी सादर केलेल्या वाद्यसंगीताचा आस्वाद घेऊन तो झोपी गेला. रात्री गाढ झोप लागली, मात्र भल्या पहाटे त्याला जाग आली. पाहतो तर वैभवाच्या आराशीत तो पडलेला. काही काळ लोटल्यानंतर त्या सर्व वैभवाची त्याला शिसारी आली. या गर्तेतून कसे बाहेर पडावे? असल्या जिन्यापेक्षा जीवनाचा अधिक चांगला असा एखादा मार्ग आहे काय? या प्रश्नाची उत्तरे न कळल्यामुळे त्याने घर सोडून जाण्याचे ठरविले. एका रात्री त्याने घर सोडले आणि तो इकडे तिकडे भटकू लागला. फिरता फिरता तो ऋषीपतन पर्वताच्या दिशेने वळला. चालून चालून थकवा आल्यावर तो एका झाडाखाली बसला आणि स्वतःशीच मोठमोठ्याने म्हणू लागला, मी कुठे आहे? यातून आता मार्ग कोणता? अरे रे, काय ही दुर्दशा, केवढे हे संकट, असे तो म्हणू लागला. ज्या दिवशी तथागतांनी पंचवर्गीय भिक्खूंना ऋषीपतन येथे पहिले प्रवचन दिले होते, त्याच दिवशी रात्री हा प्रकार घडला. यश ऋषीपतनला येत असतानाच तेथे राहत असलेले तथागत भगवान बुद्ध पहाटे उठून उघड्या हवेत इकडून तिकडे फेऱ्या घालीत होते. आपल्या भावना व्यक्त करीत येणाऱ्या त्या उमद्या तरुण यशला भगवंतांनी पाहिले आणि त्याचा तो निराशामय आक्रोश ऐकून भगवान बुद्ध म्हणाले, काही दुःख नाही की काही संकट नाही, ये, मी तुला मार्ग दाखवितो. आणि भगवंतांनी त्याला आपल्या धम्माचा उपदेश दिला. यशने जेव्हा तो उपदेश ऐकला तेव्हा तो हर्षभरित झाला.
मग त्याने आपली सोनेरे पाद पादत्राणे काढली व तो भगवंताच्या सानिध्य जाऊन बसला आणि आदराने त्याने त्यांना वंदन केले. भगवान बुद्धांचे शब्द ऐकून तथागतांनी शिष्य म्हणून आपला स्वीकार करावा अशी त्याने विनंती केली. नंतर भगवंतांनी त्याला बोलवून भिक्खू होण्याविषयी सांगितले. यशने ते मान्य केले. आपला पुत्र नाहीसा झाल्याचे समजल्यावर यशच्या आईवडिलांना खूप दुःख झाले. पित्याने त्याचा शोध घेण्यास सुरुवात केली. ज्या ठिकाणी भगवंत आणि यश भिक्खूच्या वेशात बसले होते त्या ठिकाणी यशचे वडील आले आणि त्यांनी भगवंतांना विचारले, भगवान, माझा मुलगा यश याला आपण पाहिले आहे काय? भगवंत म्हणाले, महाराज, आत या, आपल्या पुत्राला आपण भेटू शकता. तो आत गेला आणि आपल्या पुत्राजवळ बसला, पण त्याने त्याला ओळखले नाही. यश आपल्याला कसा भेटला आणि आपले प्रवचन ऐकल्यावर तो भिक्खू कसा झाला हे भगवंतांनी त्याला सांगितले. तेव्हा पित्याने पुत्राला ओळखले आणि आपल्या पुत्राने योग्य मार्ग स्वीकारल्याबद्दल त्यांना फार आनंद झाला. तसेच आपण सर्व बुद्ध धम्मामध्ये रत राहून आनंदी जीवन जगावे हीच मंगल कामना. धन्यवाद.